राज्यात सर्वत्र मराठा क्रांती मोर्चाने वातावरण ढवळून निघत असताना आता प्रथमच दलित आणि मुस्लिम समाज एकत्र आल्याचं चित्र लातूरला निघालेल्या मोर्चाच्या रूपात समोर आलंय. लातूरच्या VS panther युवा संघटनेकडून या ॲट्रॉसिटी समर्थन मोर्चाचे आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघालेला हा लाखांच्या घरातील मुस्लिम आणि दलित बांधव एकत्रित येऊन काढलेला मोर्चा गंजगोलाई, गांधी चौक, शिवाजी चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. ॲट्रॉसिटी कायद्याची कठोर अंमलबजावणी करावी, कोपर्डी प्रकरणातील आरोपीस फाशी दिली जावी, मुस्लिम समाजाला शिक्षण आणि नोकरीत आरक्षण मिळावे, गोरक्षक कायद्याच्या नावाने मुस्लिम समाजावरील होणारे अत्याचार थांबावेत, दलित समाजावरील वाढत्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर विनाअट शस्त्र परवाने देण्यात यावे, यासह अन्य मागण्याचे निवेदन यावेळी मोर्चेकऱ्यांनी लातूर जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले.
या मोर्चाच्या प्रमुख मागण्या आहेत अट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी व्हावी, फिर्यादी जातोय त्यावेळेस त्याला न्याय मिळावा व तसेच आज मुस्लिम आरक्षणाची सुद्धा गरज आहे. मुस्लिम समाज अतिशय पीडित शोषित आहे, त्या समाजाला सुद्धा आरक्षणाची गरज आहे, त्या समाजाला आरक्षण मिळावं हाही मुद्दा संघटनेच्या वतीने आजच्या मोर्चात आयोजित केलेला आहे. तसेच कॉम्रेड पानसरे व कलबुर्गी व त्यांची निर्घृणपणे हत्या झाली, तपास सुद्धा लवकरात लवकर नाही लागला तर VS panther युवा संघटनेच्या वतीनं आज जे मुद्दे आयोजित केलेले आहेत ते मुद्दे जर पूर्णपणे आम्हाला न्याय नाही जर मिळाला यापेक्षाही तीव्र आंदोलन VS panther युवा संघटना पुढील काळात करेल.
या मोर्चाच्या आयोजनातून आमचा मराठा समाजाच्या क्रांती मोर्चाला किंवा त्यांच्या मागण्याला अजिबात विरोध नाही, असे मोर्चातील सहभागी मुस्लिम आणि दलित बांधवांकडून स्पष्ट केलं गेलं. दरम्यान या मोर्चामुळे शहरातील वाहतूक सुमारे तासभर विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. SBN Maharashtra, Latur.